नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नक्की स्वप्न की मजबुरीचा विकास? भारतात IAS आणि IPS म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर बिहार का उभं राहतं? जाणून घेऊया स्पेशल रिपोर्टमध्ये. 2020मध्ये तब्बल 5000 सीट्सपैकी 460 अधिकाऱ्यांची निवड बिहारमधून झाली होती. अधिकारी निवडले गेले की त्यांना विशिष्ट कॅडर दिलं जातं आणि सर्वाधिक कॅडर हे बिहारसाठीच असतात. एका आकडेवारीनुसार जवळपास प्रत्येक 3 लाख लोकांमागे एक UPSC अधिकारी बिहारमधूनच असतो. इतिहासात म्हटलं जातं त्याप्रमाणेच जिथं संघर्ष होता तिथे अधिकारी घडले. तशीच काही गोष्ट आहे बिहारची. स्वातंत्र्य चळवळीपासून ते सामाजिक सुधारणापर्यंत बिहारने विचारवंत आणि नेतृत्व तयार केलंय. ही परंपरा आजही UPSCमध्ये बघायला मिळते. जिथं संघर्ष होतो तिथे अधिकारी घडले, म्हणजेच संघर्षातून यश मिळवण्याची प्रेरणा ही बिहारच्या रक्तातच आहे. बिहार राज्यात 75% लोक कृषी क्षेत्रात काम करताना दिसतात. कृषी म्हणजेच प्रायमरी सोर्स ऑफ वर्क आणि कृषी हा फक्त व्यवसाय म्हणून नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक गोष्टींचं सुद्धा प्रतिनिधित्व करत असतं. बिहारमधील लोकांची विचार करायची पद्धत ही जमिनीशी जोडलेली आहे, म्हणजेच अग्रेरियन माइंडसेट. त्यांच्यासाठी शेती करणं म्हणजे फायदेशीर व्यवसाय नाही, म्हणजे आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य. त्यामुळे सगळ्यात जास्त गरिबी ही बिहार राज्यात दिसून येते आणि अशातच सरकारी नोकरी त्यांच्यासाठी आझादी, स्थिरता आणि आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य घेऊन येते. आपल्या समाजात बहुतेक जण अपमानाला घाबरून जगतात आणि त्यांना असं वाटायला लागतं की समोरचा माणूस अपमान करून जाईल आणि आपण काहीच बोलू शकणार नाही, कारण पॉवर गॅप. आणि आपल्या ह्याच समाजात सन्मान ही गोष्ट सगळ्या नागरिकांमध्ये समान नाही असं चित्र वारंवार बघायला मिळतं. आणि अशातच घरात एक ऑफिसर असताना स्टेबिलिटी येते आणि मान सन्मान मिळतो. याच विचाराने लोक UPSCकडे जास्त वळतात. आणि बिहार असं राज्य आहे, त्यात सर्व्हिस सेक्टर्स आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर्स यासारख्या वर्क इंडस्ट्रीजच्या कमतरतेमुळे लोक जास्त प्रमाणात स्थलांतरित होताना दिसतात किंवा सरकारी नोकरी करताना दिसतात. बिहारमध्ये कृषी क्षेत्रात गुंतलेले लोक हे आर्थिकदृष्ट्या असुरक्षित असतात. अगदी गाव पातळीवर सुद्धा लोकांना IAS, IPS म्हणजे काय हे माहीत असतं, पण हीच गोष्ट तुम्हाला इतर अनेक राज्यात दिसणारच नाही. एखाद्या गावात जर एक UPSC अधिकारी झाला तर संपूर्ण गाव त्याचं अनुकरण करतं, त्याची तयारीची पद्धत शिकतं आणि तो एक रोल मॉडेल बनतो. शिक्षण व्यवस्था, कमी साधनं आणि जास्त प्रयत्न, इथूनच सुरू होते बिहारमधील मुलांची खरी मेहनत. तसं पाहायला गेलं तर बिहारमधील शिक्षण व्यवस्था अजूनही अनेक अडचणींमध्ये अडकलेली आहे.
पायाभूत सुविधा, शिक्षकांची अनुपस्थिती, योग्य मार्गदर्शनाची कमतरता, पण त्याचबरोबर काही खासगी क्लासेस, ऑनलाईन साधनं आणि स्व-अध्ययन या मार्गाने विद्यार्थ्यांनी आपला मार्ग स्वतःच निर्माण केला आहे. सेल्फ स्टडी कल्चर हीच त्यांची खरी ताकद आहे. आणि अशी कित्येक प्रेरणादायक उदाहरणं आपल्यासमोर आहेत, जे केवळ दोन वेळेचं अन्न मिळवण्यासाठी झगडत होते, आज ते देश चालवत आहेत. जसे आनंद कुमार, Super 30, IAS officers Alok Ranjan, Shivani Bangle, औरंगाबादचे अब्दुल किंवा रंजन कुमार यासारखे अनेक जण, ज्यांनी गरिबीतून, कष्ट करून आणि चिकाटीतून UPSC जिंकलं. यशाच्या मुळाशी सामूहिक मानसिकता कशी बनली ते पाहूया. इथे ऑफिसर होणं म्हणजे फक्त व्यक्तीचा बदल नव्हे, तर एकूण कुटुंब, समाज आणि भविष्यातील पिढ्यांचं परिवर्तन होणं. हीच ती सामूहिक मानसिकता जी इतर राज्यांमध्ये क्वचितच दिसते. उत्कर्षासाठी तयार झालेला एक मोठा संघर्ष. हा प्रवास म्हणजे गरिबीपासून सन्मानाकडे, असहाय्यतेपासून अधिकाराकडे आणि दुर्लक्षतेपासून निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याकडे वाटचाल. बिहारच्या तरुणांच्या डोळ्यात आजही देश बदलण्याचं स्वप्न आहे. काहींसाठी ते गरज आहे, तर काहींसाठी ती जबाबदारी. आणि म्हणूनच UPSCमध्ये बिहारचं वर्चस्व केवळ आकड्यांचं नसून एका मानसिकतेचं प्रतिनिधित्व आहे. बिहारमध्ये UPSC एकमेव आशा आहे, जी तरुण पिढीला शिखरेवर पोचवण्याचं काम करताना दिसते. तेथील गरिबी, रोजगाराच्या संधीचा अभाव, उद्योग क्षेत्राची कमतरता यामुळे सरकारी नोकरी म्हणजे स्थिरता, प्रतिष्ठा आणि भविष्यासाठी एकमेव आधार असतो. त्यामुळेच तिथल्याच घरांमध्ये लहान वयातच UPSC एक लक्ष्य म्हणून बिंबवलं जातं. एकदा का ठरवलं सिव्हिल सर्व्हिसच करायचं, तर मग त्यासाठीची झपाटून मेहनत सुरू होते. खाजगी क्षेत्र, स्टार्टअप्स, MNCs, विविध क्षेत्रात संधी, ग्लॅमर आणि क्रिएटिव्ह इंडस्ट्रीज, त्यामुळे अनेकदा स्पर्धा परीक्षांची तयारी करतानाही ती 100% कमिटमेंटनी केली जात नाही. महाराष्ट्रात मात्र अनेकदा UPSC हा एक बॅकअप प्लॅन वाटतो. झालं तर झालं, नाही झालं तर दुसरं काहीतरी ऑप्शन नक्कीच असणार, अशा विचाराने लोक पुढे जातात.